लग्नाचे आपण दोन प्रकार पाडतो, एक अरेंज मॅरेज आणि दुसरा म्हणजे लव्ह मॅरेज. ज्या गोष्टी भाग 1मध्ये मी स्पष्ट केल्या त्यातील बरेच प्रॉब्लेम्स अरेंज मॅरेजच्या तुलनेत लव्ह मॅरेजमध्ये सॉल्व्ह होतात, कारण लव्ह मॅरेजच्या आधीपासूनच मुलगा मुलगी एकमेकांच्या स्वभाव आणि बारीक सारीक गोष्टी नीट जाणून घेत असतात. बरेच प्रेमविवाह सक्सेस होताना मी पाहत आलेलो आहे. अरेंज मॅरेजमध्ये मुलगा मुलगी एकमेकांना खरे तर लग्नानंतर बरोबर ओळखणं सुरू करतात. लव्ह मॅरेजमध्येही असेच होते म्हणा. जेव्हा दोघं काही महिने एकमेकांच्या सहवासात राहतील तेव्हाच त्यांच्या प्रेमाची खरी परीक्षा सुरू होते. आपण एकमेकांना खरंच नीट ओळखतो का, व्यवस्थित सांभाळू शकतो का, हे तेव्हा समजते. लव्ह मॅरेजमध्ये मुला मुलीला त्यांच्या निर्णयाला योग्य ठरवण्यासाठी, त्यांच्या नात्याला होईल तितकं सुरक्षित आणि सुंदर करण्यासाठी प्रयत्न करणे महत्त्वाचे वाटते. लग्नाचे हे दोन्ही प्रकार आपापल्या ठिकाणी योग्यच आहेत, पण तुलनेने लव्ह मॅरेज जास्त सुरक्षित वाटते, कारण आयुष्याचा जोडीदार स्वतःलाच निवडता यावं असे स्वातंत्र्य तिथं असतं. अरेंज मॅरेजप्रमाणे जात, धर्म, प्रॉपर्टी किती आहे, किती कमवतो, किती शिकला वगैरे वगैरे चौकशा प्रेमात केल्या जात नाहीत. प्रेम म्हणजे एकमेकांना आतून समजून घेणं असते. पण हल्ली लव्ह मॅरेजचा वेगळाच अनर्थ या नवीन पिढीकडून काढला जात आहे असे वाटते. मूव्हीजमधल्या प्रेमाचे अनुकरण करत स्टाईल मारणारा, गाडी घेऊन फिरणारा मुलगा पसंत करताना मुली आढळतात. हे प्रेम लव्ह मॅरेजला न्याय देऊ शकत नाही हे नक्की. अशांचे लव्ह मॅरेज जास्त काळ टिकू शकत नाही, कारण ती सिरियसनेस त्यांच्यात नसते. नवीन पिढी तडकाफडकी निर्णय घेण्याच्या नादात स्वतःचं नुकसान करू शकते हे दिसून आलंय. खूपच कमी लोक लव्ह मॅरेजचा खरा अर्थ जाणतात आणि तेच आज सुखी आहेत. एक चांगल्या मनाची व्यक्ती आयुष्याचा जोडीदार म्हणून लाभण्यासाठी हल्ली प्रेम केले जाते का? टाइमपासच जास्त चालतो फक्त. माझा ह्या गोष्टीत जास्त रस राहिलेला नाही आहे, कारण मी हे सगळं जवळून अनुभवलं आहे. धोकेबाजी, फसवणूक, खोटे बोलून दुसरीकडे टाइमपास करणे, तात्पुरत्या सुखासाठी कोणाच्या भावनांशी खेळणे, असे फालतू प्रकार बघितल्यावर कोणाला या फिलिंगवर विश्वास उरेल? प्रत्येकाला नाही भेटत खरं प्रेम. ज्याला भेटलं त्याने त्याची किंमत केली पाहिजे. जोडीदार असा निवडावा जो आपल्यासोबत आपल्या आईवडील आणि फॅमिलीला सोबत घेऊन चालू शकेल. नुसते सुंदर दिसणे, देखावे, स्टाईल मारणारा जोडीदार काय कामाचा? काही मुले खूप चांगल्या मनाची असतात, पण त्यांची परिस्थिती त्यांना प्रेम वगैरेचा विचार करण्याची परवानगी देत नाही आहे. अनेकदा मनाला खूप आवरूनही ही मुले प्रेमात पडतात, पण कालांतराने त्यांना त्यांच्या परिस्थितीचे भान होते की सद्यस्थितीत आपलं फोकस यावर नाही तर आपल्या कामावर असलं पाहिजे. त्यांना हे सगळं करण्यासाठी वेळ नसतो.
असो, तर जे खरे प्रेम करतात ते एकमेकांना कोणत्याही परिस्थितीत साथ देतात. त्यांचं लग्न टिकवण्यासाठी ते दोघेही कष्ट घेतात. एकमेकांच्या सर्व इच्छा ते एकमेकांना मोकळ्या मनाने सांगू शकतात. हे अरेंज मॅरेजमध्ये बऱ्याचदा शक्य होत नाही. जिथं मोकळा संवाद होतो तिथेच नातं टिकतं. जिथं आपली मते विचार व्यक्त करताना समोरच्याचा स्वभाव आडवा येतो तिथं तसं शक्य होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आजचा तरुण वर्ग पैसा कमवण्यासाठी जितकी मरमर करतो तितकंच त्याने स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी करायला पाहिजे. एक चांगली व्यक्ती म्हणून जगण्यासाठी तो काय काय करू शकतो हे त्याने बघितलं पाहिजे. व्यसनं, चिडीमारी, बेईमानी तसेच इतर सर्व चुकीचे मार्ग सोडून एक जबाबदार, दयाळू, प्रेमळ, शांत, सर्वधर्म सहिष्णू, मानवतावादी, विवेकशील व्यक्तिमत्व अंगीकारलं तर नक्कीच दुसऱ्या घरची मुलगी आपल्या घरी आली की तिचं जीवन सुंदर होऊ शकतं.